नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या स्वयंपाकघरात अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण रव्याचा अगदी इन्स्टंट असा पेपर डोसा बनवतोय. बऱ्याच वेळा आपल्याला पेपर डोसा खावासा वाटतो, पण तांदूळ आणि डाळी भिजत घालून तो वाटण्यापर्यंत अजिबात वेळ नसतो. त्यावेळी तुम्ही अगदी झटकीपट अशी काही मिनिटातच ही रेसिपी बनवू शकता. चला तर मग रेसिपीला लगेचच करूया सुरुवात.
तर सुरुवातीला इथं मी अर्धी वाटी इतका हा रवा घेतलाय. हा रवा तुम्ही बारीक जाड कसाही घेऊ शकता. हा रवा आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. ह्यामध्ये आता आपण एक मोठा चमचा तांदळाचं पीठ वापरतोय. तांदळाच्या पिठामुळे ना डोसा अगदी छान कुरकुरीत बनतो. त्यानंतर ज्या वाटीनं आपण रवा घेतला होता तर त्याच वाटीनं मी पाव वाटी इतकं दही घेते. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि अगदी थोडं पाणी घालून आता आपण हे जे रवा, तांदळाचं पीठ, दही आहे हे छानपैकी असं मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. यामुळे ना अजिबात कोणत्याही प्रकारच्या गाठी बनत नाहीत. इथं बघू शकता अगदी छान बॅटर तयार झालंय. हे बॅटर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. बॅटर मला बघा थोडंसं घट्टसर वाटतंय, त्यामुळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालून ते ह्यामध्ये ॲड केलं. आता बघू शकता अगदी छानपैकी ज्या पद्धतीने आपण डोसाचं बॅटर करतो ना अगदी त्याच पद्धतीनं हे बॅटर तयार झालंय. हे बॅटर आता आपण 5 ते 7 मिनिटासाठी रेस्ट करूयात. तोपर्यंत आता आपण चटणी बनवूयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाव वाटी इतकी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. पाव वाटीत आपण सुकं खोबरं घालूयात. आलं आणि मिरचीचे काही काप घातलेत. त्यानंतर एक छोटा तुकडा इथे मी चिंचेचा वापरलाय. चवीनुसार मीठ घालूयात, थोडीशी साखर आणि थोडं पाणी घालून ही चटणी आता आपण बारीक वाटून घेणार आहोत. बऱ्याचदा ना आपल्या घरी ओलं खोबरं नसतं, त्यावेळी आपण नक्की अशी चटणी करू शकतो. ही चटणी डोसा, इडली, उत्तप्पा कशासोबतही खाऊ शकतो. चटणी बारीक वाटून तयार आहे. तर इथं फोडणी देऊयात. त्यासाठी फोडणी पात्रामध्ये 1 चमचा तेल गरम केलं. ह्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातले. हे दोन्ही छान फुलले गेल्यानंतर ह्यामध्ये कढीपत्त्याची 3 ते 4 पानं घातली, एक छोटी लाल मिरची घातली आणि मस्तपैकी ही गरमागरम फोडणी आपण तयार करून घेतलेल्या चटणीवरती घालून घ्यायची. अगदी छानपैकी ही चटणी तयार आहे. बऱ्याच जण आपल्याला काय बनावं चटणीमध्ये कळत नाही, त्यावेळी तुम्ही नक्की ही चटणी बनवू शकता.
चटणी तयार आहे तोपर्यंत 5 ते 7 मिनिटं पण झाली होती आणि जे बॅटर आपण रेस्ट करायला ठेवलं होतं ते देखील छान रेस्ट झाले. ह्यामध्ये आता आपण पाव चमचा खायचा सोडा घातला. आपला जो डोसा आहे तो आपण इन्स्टंट डोसा बनवतोय, त्यामुळे मी सोड्याचा वापर केलाय. पण जर तुम्हाला सोडा नको असेल तुम्ही विदाऊट सोडा पण बनवू शकता. आता बघा सोडा चांगला असा ह्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून आपलं जे बॅटर आहे ना ते छान असं एकसारखं फ्लफी असं तयार होईल. बॅटर बघा आता मस्तपैकी तयार झालेलं आहे. तर आता लगेचच डोसे बनवायला घेऊयात. त्यासाठी गॅसवरती बघा नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला तापवल्यानंतर थोडासा पाण्याचा हपकारा मारून एखाद्या कॉटनच्या कपड्यानं किंवा टिश्यू पेपरनं तो तवा क्लीन केला. त्यानंतर पळी भरून बॅटर आपण तव्यावरती घालून हा जो डोसा आहे तो छान असा एकसारखा पसरवून घेतला. हा डोसा आपण पसरवू तितका पातळ असा पसरला जातो. डोसा छान पसरवून झाल्यानंतर गॅस मोठा केला, वरची बाजू सुकल्यानंतर तेल सोडून घेतलं आणि अगदी मस्त असा क्रिस्पी डोसा तयार आहे. तुम्ही बघू शकताय अगदी रंगही खूप मस्त आलाय आणि पातळ कुरकुरीत असा आपला हा इन्स्टंट डोसा तयार झालाय. ह्याच पद्धतीने आपण बाकी सगळे देखील डोसे करून घेणार आहोत. बऱ्याचदा आपल्याला सकाळच्या नाश्त्यामध्ये काय बनवायचं हा प्रश्न पडतो, त्यावेळी तुम्ही नक्कीच हा इन्स्टंट डोसाचा ऑप्शन ठेवू शकता. तर सगळे डोसे बघा अगदी मस्तपैकी तयार झालेत. गरमागरम डोसे आपण चटणीसोबत सर्व करायचे.
मस्तपैकी असा रव्याचा पेपर डोसा अगदी छानपैकी तयार झालाय आणि अगदी इन्स्टंट बनलाय. बऱ्याच जण आपल्याला डोसा खावासा वाटतो, त्यावेळी तुम्ही नक्की ही इन्स्टंट अशी रव्याचा पेपर डोसा नक्की ट्राय करून बघा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आजची ही रव्याचा इन्स्टंट पेपर डोसाची रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा. चला तर मग भेटूयात एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.